चेहऱ्यावर चेहरा डीवायएसपी साहेबांची तुम्ही मनापासून आभार मानतो. Not joke, retire व्हायचं, पुन्हा डीवायएसपी बनायचं, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मी तुम्हाला का सांगू इच्छितोय, not a joke, not वर्दी पहिरणं आणि वर्दी घालणं आणि एवढा मोठा हुद्दा पाहणं हे सोपं नाही मित्रांनो. मी कंटिन्यू त्या क्षेत्रामध्ये. मी तुम्हाला एक का सांगू इच्छितो, सैनिकाचा मान सन्मान का वाढत नाही हे गेल्या 7 वर्षापासून मी पाहत होतो. का सैनिकाला इज्जत नव्हती, पण thank God 170 रॅलीमध्ये कळलं सैनिकाला इज्जत आहे. आणि सगळ्यात मध्ये आजी माजी संघटनेचे जे अध्यक्ष तुम्ही नेमलात त्या अध्यक्षांना मी सलाम करतो. त्यांची जी वाक्यरचना, त्यांची जी पद्धत, त्यांची जी सिस्टम ही मला आवडली. असाच सैनिकांचा अध्यक्ष पाहिजे. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट जाता जाता सांगतो, काय होतं माहिती आहे का, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज जो सन्मान सोहळा आहे ना, आपले हे धुरंधर किंवा आपले आपले थोडक्यात गुरु माना, एवढं सोपं नाहीये. प्रत्येकाने कोणतरी तर सांगितलं, जम्मू काश्मीरला गेल्यानंतर फौजीची शौर्य कळती. खरंच मला अभिमान वाटला त्या माणसांचा, त्या गुरुवर्यांचा. त्यांनी पूर्ण रिअल स्टोरी ती जम्मू काश्मीरची सांगितली, अमरनाथ यात्रेची सांगितली. सोपं नाही मित्रांनो, सोपं नाही, सोपं नाही. 15 वर्ष, 3 वर्ष, 15 वर्ष, 17 वर्ष कशी होतात, ज्यावेळेस माणूस करतो ना, एक एक क्षण काय महत्वाचा असते आम्हाला माहिती आहे. ज्यावेळेस माणूस रिटायर रिटायर यायला 4-5 महिने राहतात ना, त्या दिवसा दिवस जाते नाही साहेब. असं वाटतं एक एक वर्षात दिवस वाटतो. आज मी थोडं जास्त बोलणार कारण अध्यक्ष आहे. का मी तुम्हाला जास्त बोलणार, कारण रिटायर होताना 6 महिने, 2 महिने, 3 महिने राहिले का एक एक वर्षासारखा दिवस वाटतो. आणि एवढं वाईट वाटतं मित्रांनो, कधी कधी 6-6 घंटा जर ड्युटी त्या बॉर्डरवर जर लागली, बाबा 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 विचारताच होई नाही. मी तुम्हाला एक मी का सांगू इच्छितो, त्याच्यातून आम्ही गेलेलो आहे. म्हणून सगळी लोक रिटायर नंतर जॉब करतात, वाईट नका वाटू. मी एक विचार केला डीएसपी साहेब, जोपर्यंत मी जिवंत रिटायर नंतर सैनिकांची गोरगरिबांची सेवा करून गेले 7 वर्षापासून प्रत्येक दिवसाला 200 किलोमीटर असे 7 वर्षापासून फिरतो. माझे गुटणे गावातून गेले, पण मला तुम्ही समोर बघून मला आनंद वाटतो. माझ्या सैनिकाचा मान सन्मान किती जोरात होतोय. मला सांगा, जेसीबी मधून ज्यांनी फुलं वाहिली त्या मालकांना, त्या सरपंचांना, उपसरपंचाला मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि खरोखरच आनंदाची गोष्ट आहे, ज्या ज्या ठिकाणी ह्या रेल्वे निघतात खूप आनंद वाटतो. कोण कोणा फुलं टाकतो. जसं आमचं लग्न द्वार आमच्या फुलं पण नव्हती पडली, पण आज 170 रॅलीमध्ये एवढी फुलं पडली की मला गिनती येणार आहे. मला सांगायचं तर thank God, thank आई वडील मला इथं कमीत कमी पाठवलं. आणि याला एकच कारण आहे, तुमच्या लोकांचे आमच्या असले प्रेम. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, जय जवान जय किसान जो नाऱ्याविषयी जे बोलले, बघा लाईट पुन्हा जायला लागली, जय जवान जय किसान नाऱ्याविषयी बोलले त्यांच्यासाठी पण मनापासून धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जातात एक सांगन, शिरूर तालुक्यामध्ये एक अभिमानाची गोष्ट, माझे दोन जवान 13 वर्षापूर्वी साहेब शहीद झालते, खैरेनगरचे सातपुते आणि अजून खैरे. तर 3 वर्ष फॉलोअप घेत होतो. मी तुम्हाला का सांगतो, किती मेहनत करावी लागते हे तुम्हाला मी सांगतो. 3 वर्ष फॉलोअप घेत होतो, खैरेनगरचे जवान म्हणजे होणारच नाही. इथं एक माझे माझे जवळचे मित्र सहकारी सचिव राजू खैरे आहेत खैरनगरचे, म्हणजे त्यांनी.